नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी aksshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आजच्या या व्हिडिओपासून आपण सामाजिक शास्त्राच्या नोट्सला सुरुवात करणार आहोत. आता सामाजिक शास्त्र म्हणलं तर हे पेपर दोनसाठी आहे आणि पेपर दोनमध्ये सामाजिक शास्त्र हे साठ मार्काला विचारलं जातं आणि या साठ मार्कामध्ये इतिहास तीस मार्क, त्याच्यामध्ये वीस ते बावीस मार्क हे इतिहासामध्ये इतिहासाचे प्रश्न असतात आणि बाकीचे आठ मार्क हे नागरिकशास्त्र, पॉलिटिक्स सायन्स याचे प्रश्न असतात आणि बाकी तीस मार्क हे भूगोलावर आधारित असतात. आता या भूगोलामध्ये पंचवीस मार्क हे भूगोलावर आणि पाच मार्क हे अर्थशास्त्राचे प्रश्न आणि त्याच्यामध्ये काही पर्यावरणाचे प्रश्न असे विचारले जातात. तर असा एकूण हा सामाजिक शास्त्राचा साठ मार्काचा टप्पा आहे जो की पेपर दोनला आहे. आणि या सामाजिक शास्त्रामध्ये असा एक विशिष्ट घटक आहे जो की आपल्या पेपर दोन सामाजिक शास्त्रामध्ये हमखास विचारला जातो आणि पेपर एकला सुद्धा आपल्या परिसर अभ्यासमध्ये याच्यातील दोन ते तीन प्रश्न हे हमखास असतात. म्हणून आता आपण ह्या ज्या काही नोट्स पाहत आहोत ह्या मोस्टली इम्पॉर्टंट ह्या सामाजिक शास्त्रासाठी पेपर दोनला असतील आणि पेपर एकमध्ये परिसर अभ्यासला सुद्धा असतील. आता असा आपण जो काही वेगळा घटक आहे जो की जुन्या अभ्यासक्रमाच्या पुस्तकामध्ये भेटतो आणि नवी नवीन अभ्यासक्रमाच्या पुस्तकामध्ये दोन ते तीन चॅप्टर भेटतात, पण जुन्या अभ्यासक्रमामध्ये याचा जास्त वावर आहे आणि तोच परीक्षेला विचारला गेलेला आहे. आता या नोट्सचं नाव आहे जगाचा भूगोल आणि या जगाच्या भूगोलमध्ये जवळजवळ असे एकवीस घटक आहेत. या एकवीस घटकांवर प्रश्न हे हमखास म्हणजे हमखास असतात म्हणजे असतात, वाटलं तर याला काळ्या दगडावरली रेघ समजा. आणि आता या एकवीस टॉपिकमधला आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पहिला घटक घेणार आहोत इस्रायल. आता तुम्हाला हे पहिलं पेज दिसत असेल, याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा जगाचा भूगोल, याच्यामध्ये tips for T E T जगाचा भूगोल नोट्स बाय aksshay virkar अनुक्रमणिका दिसत असेल आणि ह्या अनुक्रम अनुक्रमणिकेमध्ये तुम्हाला हे एकवीस घटक दिसत असतील. खाली तुम्हाला चित्रसुद्धा दिसत असेल. एकदम व्यवस्थित अशा नोट्स आहेत. आता याच्यामधला आपण पहिल्यांदा पहिला टॉपिक पाहू जो की आहे इस्रायल. आता हे इस्रायल ऐकल्यानंतर काय आठवलं असेल ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता हे इस्रायल घटक पाहू, पण हे हा जो काही टॉपिक आहे तो आपण प्रश्न उत्तराच्या स्वरूपामध्ये पाहणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपल्याला लवकर लक्षात येईल आणि परीक्षेमध्ये प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आपल्याला लगेच मिळून जाईल. आता हा जगाचा भूगोल आहे आणि सामाजिक शास्त्राचा पहिला व्हिडिओ आहे, म्हणून पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे काय आहे ते एकदम समजून सांगितलेलं आहे. पण याच्यापुढून जे काही आपण सामाजिक शास्त्राचे जगाचे भूगोल टाकू ते डायरेक्ट टॉपिकला सुरुवात करू. आता तीन मिनिट हे मी तुम्हाला इंट्रोडक्शनमध्ये दिलेले आहेत. आता जे जे इतक्या वेळ थांबलेले आहेत त्यांना सल्यूट असेल, ते शंभर टक्के शिक्षक पात्रता परीक्षा पास होणार आहेत. तर चला आपण प्रत्यक्ष टॉपिकला सुरुवात करू. पहिला घटक आहे इस्रायल.
पहिलाच प्रश्न आहे, इस्रायल हा देश कोठे वसला आहे? इस्रायल हा देश कोठे वसला आहे? तर इस्रायल हा देश कंसात चिमुकला म्हणजे इस्रायल हा देश चिमुकला आहे, तो नैऋत्य आशियात भूमध्य समुद्रालगत वसला आहे. इस्रायल हा देश चिमुकला नैऋत्य नैऋत्य आशियात भूमध्य समुद्रालगत वसला आहे. दुसरा प्रश्न, इस्रायल देशाची निर्मिती कधी झाली आहे? इस्रायल या देशाची निर्मिती ही एकोणीसशे अठ्ठेचाळीसला म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्याच्या एक वर्षानंतर इस्रायल या देशाची निर्मिती झालेली आहे. राष्ट्रभक्तीने प्रेरित होऊन एकात्मतेच्या जोरावर कोणत्या लोकांनी या देशाचा विकास केला? या देशाचा म्हणजे इस्रायल या देशाचा राष्ट्रभक्तीने प्रेरित होऊन एकात्मतेच्या जोरावर कोणत्या लोकांनी इस्रायल या देशाचा विकास साधला आहे? तर विस्थापित जीवन जगणाऱ्या ज्यू लोकांनी. आता इथंच आणखीन एक प्रश्न तयार झाला की विस्थापित जीवन जगणारे लोक कोणते? तर ज्यू लोक होय. चौथा प्रश्न आहे, इस्रायल देशाच्या उत्तरेस कोणता देश आहे? इस्रायल देशाच्या उत्तरेस लेबेनॉन हा देश आहे. इस्रायल देशाच्या उत्तरेस लेबेनॉन हा देश आहे. सध्या इथं सध्याच्या घडीला संघर्षपूर्ण वातावरण चालू आहे, युद्धपूर्ण संघ युद्धपूर्ण स्थिती चालू आहे. आता पुढला प्रश्न आहे, इस्रायल देशाच्या ईशान्येस कोणता देश आहे? इस्रायल देशाच्या ईशान्येस सिरिया हा देश आहे. एक हिंट देतो किंवा एक टिप देतो की ह्याच्या पुढून जेवढे काही देश येणार आहेत त्याच्यासाठी कोणत्या देशाला पूर्वेला काय आहे, पश्चिमेला काय आहे, नैऋत्येला काय आहे किंवा कोणता देश आहे, कोणता समुद्र आहे, असे प्रश्न आपल्या परीक्षेला विचारलेले जातात. पेपर दोनला असे प्रश्न हमखास असतात. त्यामुळं जर असं कुठं जर उल्लेख आला की ह्या देशाच्या उत्तरेस काय आहे, पूर्वेस काय आहे, तर तुम्ही तिथं दिशा काढून त्याचं नमूद करा. म्हणजे आता एक पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, नैऋत्य, आग्नेय, वायव्य असं आठी दिशा काढायचं आणि वरती त्या देशाचं नाव लिहायचं आणि कोणत्या दिशेला कोणता देश आहे किंवा कोणत्या दिशेला काय आहे तर त्या देशासंबंधित अशी नोंद करायची आणि ते सा रोज रोज एकदा पाहायचं, म्हणजे कोणत्या देशाच्या कोणीकडे काय आहे तुम्हाला लक्षात होऊन जाईल. परत एकदा पाहू आपण, इस्रायल देशाच्या उत्तरेस कोणता देश आहे? हो सॉरी इस्रायल देशाच्या उत्तरेस कोणता देश आहे? तर इस्रायल देशाच्या उत्तरेस हे लेब लेबेनॉन आहे. इस्रायल देशाच्या ईशान्येस कोणता देश आहे? तर इस्रायल देशाच्या ईशान्येस सिरिया हा देश आहे. इस्रायल देशाच्या पूर्वेस कोणता देश आहे? इस्रायल देशाच्या पूर्वेस जॉर्डन हा देश आहे. इस्रायल देशाच्या नैऋत्येस कोणता देश आहे? तर इस्रायल देशाच्या नैऋत्येस इजिप्त हा देश आहे. इस्रायल देशाच्या पश्चिमेस काय आहे? तर इस्रायल देशाच्या पश्चिमेस भूमध्य समुद्र आहे. इस्रायल देशाच्या पश्चिमेस भूमध्य समुद्र आहे.
इस्रायल देशाच्या दक्षिणेस काय आहे? तर इस्रायल देशाच्या दक्षिण दक्षिणेस अकाबाचे आघात आहे. आता तुम्ही आठीच्या आठ आठी दिशा काढल्या आणि वरती इस्रायल दिला आणि इस्रायल देशाच्या पूर्वेस, उत्तरेस, पश्चिमेस काय आहे असं लिहून ठेवलं आणि रोज तो चार्ट पाहिला तर तुम्हाला तो लक्षात राहील आणि अशावर शंभर टक्के एक तरी प्रश्न असतो, म्हणून ह्याला निग्लेक्ट करू नका, लक्ष दुर्लक्ष करू नका. तुम्हाला परत एकदा कळकळीची विनंती करतोय, जो देश आहे किंवा कोणत्याही दे देश आहे त्या देशाचं नाव टाका, आठ दिशा टाका आणि आठ दिशापैकी कोणत्या दिशाची माहिती दिलेली आहे त्या दिशेला असा उल्लेख करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सोयीस्कर होऊन जाईल. आता हा प्रश्न टी ई टीच्या दोन हजार अठराच्या पेपरला पडलेला आहे, पेपर दोनला संदर्भासहित दिलोय. तुम्हाला जर विश्वास बसत नसेल, खोटं वाटत असेल तर दोन हजार अठराचा टी ई टीचा पेपर घ्यायचा, त्याच्यामध्ये पेपर दोनमध्ये भूगोलाच्या प्रश्नामध्ये तुम्हाला हा प्रश्न मिळून जाईल. इस्रायलमधील सर्वात उंच प्रदेश कोणता? तर इस्रायलमधील सर्वात उंच प्रदेश हा गॅलिला पर्वतरांग आहे. इस्रायलमधील सर्वात उंच पर्वत हा गॅलिला पर्वतरांग आहे. हरमेरॉन या पर्वत शिखराची उंची किती आहे? हरमेरॉन या पर्वत शिखरांची उंची किती आहे? तर समुद्रसपाटीपासून बाराशे आठ मीटर आहे. हरमेरॉन या पर्वत शिखराची उंची ही समुद्रसपाटीपासून बाराशे आठ मीटर आहे. इस्रायलमधील नेगेव या वाळवंटी प्रदेशाचा आकार कसा आहे? इस्रायलमधील नेगेव या वाळवंटी प्रदेशाचा आकार कसा आहे? तर सर्वसाधारणतः त्रिकोणी आहे. इस्रायल इस्रायलमधील नेगेव या वाळवंटी प्रदेशाचा आकार कसा आहे? तर सर्वसाधारण हा त्रिकोणी आहे. इस्रायलमध्ये उन्हाळ्याच्या सुरुवातीस उष्ण व कोरडे वारे वाहतात, या वाऱ्यांना तेथे काय म्हणतात? इस्रायलमध्ये उन्हाळ्याच्या सुरुवातीस उष्ण व कोरडे वारे वाहतात, या वाऱ्यांना तेथे काय म्हणतात? तर खमसीन वारे म्हणतात. इस्रायलमध्ये कोणती फुलझाडे आढळतात? इस्रायलमध्ये कोणती फुलझाडे आढळतात? तर क्रोकस आणि ट्युलिप. लार्क हा पक्षी कोठे आढळतो? लार्क हा पक्षी कोठे आढळतो? तर इस्रायलमध्ये आढळतो. आता एक आणखीन एक महत्त्वाची टीप देतो. पहिला व्हिडिओ आहे आणि हा जगाच्या भूगोल संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची टीप देतोय की इथून पुढं आपण प्रत्येक देशाची माहिती पाहणार आहोत, त्याच्यामध्ये तुम्हाला प्राणी दिसतील, त्या प्राण्याला विशिष्ट नाव असतं. प्रत्येक देशामध्ये एक प्राणी असतो, त्याला विशिष्ट नाव असतं. आता कुत्र्यासारखा दिसणारा प्राणी, झिंग्यासारखा दिसणारा प्राणी किंवा जो काही खेकडा असतो त्या त्याच्यासारखा दिसणारा प्राणी, मग उंटासारखा दिसणारा पा प्राणी, सिंहासारखा दिसणारा प्राणी, असे वेगवेगळे प्राणी येतात. मग त्या प्राण्यासंदर्भात सुद्धा नावं वेगवेगळे आहेत, ते महत्त्वाचे आहेत, परीक्षेत विचारलं जातं. इस्रायलमध्ये कोणते फुलझाडे आढळतात? तर इस्रायलमध्ये हे क्रोकस व ट्युलिप ही फुलझाडे आढळतात. आता लार्क हा पक्षी कोठे आढळतो? तर लार्क हा पक्षी इस्रायलमध्ये आढळतो. आता प्रत्येक देशामध्ये कोणता तरी एक विशिष्ट प्राणी असतो, पक्षी असतो आणि तो त्याच देशात आढळतो. याच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाचे प्रश्न परीक्षेत विचारले गेलेले आहेत. किबुत्सू व मोशाव हे काय आहेत किंवा किबुत्स व मोशाव हे काय आहेत? तर शेतवसाहतीचे प्रकार आहेत.
इस्रायलमधील सर्व शेती कशावर आधारलेली आहे? तर इस्रायलमधील सर्व शेती ही सिंचनावर आधारलेली आहे. इस्रायलमध्ये खनिज तेल कोठे आढळते? इस्रायलमध्ये खनिज तेल कोठे आढळते? तर ते गाझापट्टीजवळ आढळते. इस्रायलमध्ये फॉस्फेटचे साठे कुठे आहेत? तर इस्रायलमध्ये फॉस्फेटचे साठे हे नेगेवजवळ फॉस्फेटचे मोठे साठे आहेत. आता इथं माठे झालेलं आहे, ते मोठे आहे, मिस्टेक झालेले आहे, ते समजून घ्या, कारण माणूस हा चुकीचा पुतळा आहे. किती जरी आपण प्रयत्नपूर्वक हे केलं, चुका होऊ नये म्हणलं तर कुठं ना कुठं चुका होतच असतात, ते थोडंसं समजून घ्या. तरी मी कुठं काय चुकायले ते सांगतच आहे तुम्हाला. इस्रायलमध्ये फॉस्फेटचे साठे कुठे आहेत? तर नेगेव नेगेवजवळ फॉस्फेटचे मोठे साठे आहेत. मोठ्या प्रमाणावर हिऱ्यांना पैलू पाडण्याचा उद्योग कोठे चालतो? तर मोठ्या प्रमाणावर हिऱ्यांना पैलू पाडण्याचा उद्योग हा इस्रायल या देशामध्ये चालतो. तेल अवीव हे काय आहे व कोठे आहे? तेल अवीव हे काय आहे व कोठे आहे? तर तेल अवीव हे औद्योगिक शहर आहे व ते इस्रायलमध्ये आहे. तेल अवीव हे काय आहे? तर तेल अवीव हे औद्योगिक शहर आहे व ते इस्रायलमध्ये आहे. इस्रायल हा देश काय आयात करतो? इस्रायल हा देश काय आयात करतो? तर इस्रायल हा देश पैलू पडलेले पैलू न पडलेले हिरे आयात करतो. आता इथं खूप महत्त्वाचं आणि ट्रिकी आहे आणि क्लिष्ट गोष्टी आहेत, न समजण्यापलीकडे आहेत आणि आपल्याला मिस्टेक करायला लावणारे आहेत. लक्षपूर्वक पहा, ऐका, उघडा डोळे बघा नीट आणि डोळ्यात तेल कवला डोळ्यात तेल घालून पहा. इस्रायल हा देश काय आयात करतो? आयात हा इस्रायल हा देश काय आयात करतो म्हणजे आयात मागवतो. तर पैलू न पडलेले हिरे. इस्रायल हा देश काय आयात करतो? तर पैलू न पडलेले हिरे. आता इस्रायल हा देश काय निर्यात करतो? इस्रायल हा देश काय निर्यात करतो? तर पैलू पडलेले हिरे. पैलू न पडलेले हिरे आयते मागवतो म्हणजे आयात करतो आणि पैलू पडलेले हिरे हे निर्यात करतो. हॅपा, इलाट, तेल अवीव हे काय आहेत व कोठे आहेत? हैफा, इलाट, तेल अवीव हे काय आहेत व कोठे आहेत? तर हे महत्त्वाची बंदरे असून इस्रायलमध्ये आहेत. जॉर्डन व इस्रायल यांच्या सीमेवरून वाहणारी कोणती नदी जलसंपत्तीच्या दृष्टीने महत्त्वाची आहे? जॉर्डन व इस्रायल यांच्या सीमेवरून वाहणारी कोणती नदी जलसंपत्तीच्या दृष्टीने महत्त्वाची आहे? तर जॉर्डन नदी. इस्रायल देश इस्रायल देशात कोणते लोक राहतात? इस्रायल या देशात कोणते लोक राहतात? तर इस्रायल या देशात ज्यू, अरब, बहाई हे लोक राहतात. इस्रायल देशाची प्रमुख भाषा कोणती? इस्रायल या देशाची प्रमुख भाषा ही हिब्रू आहे. इस्रायलमधील बदाऊन भटक्या जमातीचे लोक कोठे राहतात? इस्रायलमधील बदाऊन भटक्या जमातीचे लोक कोठे राहतात? तर ते ग्रामीण भागात राहतात.
हिब्रू विश्वविद्यालय कोठे आहे? हिब्रू विश्वविद्यालय कोठे आहे? तर हिब्रू विश्वविद्यालय हे इस्रायल देशातील जेरुसलेम या शहरात आहे. इस्रायल देशातील जेरुसलेम या शहरात आहे. काय आहे जेरुसलेम या देशात किंवा जे इस्रायल देशातील जेरुसलेम या शहरात काय आहे? तर हिब्रू विश्वविद्यालय आहे. दक्षिणेकडील अकाबाच्या आखातातील एकमेव बंदर कोणते? दक्षिणेकडील अकाबाच्या आखातील आखातातील एकमेव बंदर कुठले? तर इलाट. इस्रायल या देशाची राजधानी कोणती? इस्रायल या देशाची राजधानी हे जेरुसलेम आहे. इस्रायल या देशाची राजधानी ही जेरुसलेम आहे. अशा पद्धतीने आपण इस्रायल या देशाचे अतिशय महत्त्वाचे एकतीस ऑब्जेक्टिव्ह पाहिलेले आहे, जे की प्रश्न उत्तराच्या स्वरूपात. आता बोनस माहिती जी की एक्स्ट्रा आहे ती एक्स्ट्रा माहिती आपण पाहू. इस्रायलमध्ये बदाऊन हे भटक्या जमातीचे लोक ग्रामीण भागात आढळतात. इस्रायलमधील बदाऊन हे भटक्या जमातीचे लोक ग्रामीण भागात आढळतात. ज्यू लोक मोठ्या प्रमाणावर शहरात स्थायिक झाले. ज्यू लोक मोठ्या प्रमाणावर शहरात स्थायिक झाले. हैफा हे निसर्ग सौंदर्याने नटलेले असे प्रमुख बंदर आहे. हैफा हे निसर्ग सौंदर्याने नटलेले असे प्रमुख बंदर आहे. इलाट हे दक्षिणेकडील अकाबाच्या आखातातील एकमेव बंदर आहे. इलाट हे दक्षिणेकडील अकाबाच्या आखातातील महत्त्वाचे बंदर आहे. तेल अवीव हे आधुनिक शहर भूमध्य समुद्राच्या किनावा किनाऱ्यावर वसलेले आहे. तेल अवीव हे आधुनिक शहर भूमध्य समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. जेरुसलेम हे जुडिया टेकड्यांवर वसलेले आहे. जेरुसलेम हे जुडिया टेकड्यांवर वसलेले आहे. अशा पद्धतीने जगाच्या भूगोलामधला महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा पहिला घटक होता इस्रायल टॉपिक, हा आपण व्यवस्थितपणे पाहिलेला आहे. आता तुम्हाला इथं खाली दिसत असेल नोट्स बाय aksshay virkar, मग खाली माझा मोबाईल नंबर दिसत असेल eight triple nine six five three eight one five, पुन्हा double nine seven zero nine six double one double four दिसत असेल. त्याच्या बाजूला आपला यूट्यूब चॅनल दिसत असेल tips for T E T, पुन्हा त्याच्या खाली टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता. आणि ह्या नोट्स आपण ऑलरेडी पी डी एफ स्वरूपात देत आहोत. ह्या नोट्स ज्यांना ज्यांना घ्यायचा असेल त्यांनी घेऊ शकता. या नोट्सची प्राईस फक्त एकाहत्तर रुपये आहे. याची प्रोसेस कशी आहे ह्या स्क्रीनशॉटवर तुम्हाला दिसून जाईल. आणि बाकीसुद्धा नोट्स आपण सध्या देत आहोत. हा जगाचा भूगोल, पुन्हा परिसर अभ्यासच्या तिसरी ते आठवीच्या विज्ञानच्या आणि शिवरायांचा इतिहासच्या ह्या नोट्स आपण देत आहोत. ज्यांना आवश्यकता असेल त्यांनी घेऊ शकता. आणि आत्ता आपण जो काही जगाच्या भूगोलमधला पहिला चॅप्टर पाहिलेला आहे इस्रायल ह्या नोट्स आपण पाहिलेल्या आहेत आणि याच्या पी डी एफ स्वरूपात तुम्हाला ह्या नोट्स घ्यायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या नोट्स ज्यांना घेणं शक्य नाही आहे अशासाठीच मी फक्त व्हिडिओ करत आहे, कारण मी डायरेक्ट नोट्स देऊन तिथल्या तिथं विषय थांबवू शकतो, पण एवढं कष्ट करून, एवढी मेहनत करून, पंधरा पंधरा मिनिट अर्धा अर्धा तास बोलून, पुन्हा ते व्हिडिओ एडिट करून, त्या सगळ्या प्रोसेस करून पुन्हा यूट्यूबवर टाकणे हे कोणासाठी करतोय की ज्यांना नोट्स घेणे शक्य नाही ते फक्त यूट्यूबच्या माध्यमातून पाहून लिहून घेऊ शकतात. ह्या मी नोट्स फक्त आणि फक्त त्यांच्यासाठी करत आहे, कारण कुणाचंही नुकसान होऊ नये आणि सर्वच्या सर्वजण हे आपले शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक असो की पेपर दोन असो पास व्हावं ह्या दृष्टिकोनातून माझं सर्व कामकाज चालू आहे. असो, ह्या नोट्स तुम्हाला कशा वाटल्या त्या शंभर टक्के कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जोपर्यंत तुमचा चांगला प हे येत नाही, प्रतिसाद येत नाही, तोपर्यंत मला आणखीन व्हिडिओ बनायला प्रेरणा मिळणार नाही आहे. मी खूप व्हिडिओ बनवायला तयार आहे, मी रोज तीन तीन चार चार व्हिडिओ टाकायला तयार आहे. आता परीक्षा जशी जशी जवळ येईल तसे तसे मी तीन तीन चार चार व्हिडिओ टाकत जाईल, पण हे सर्वस्वी तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही जर चांगला प्रतिसाद दिला, चांगला रिस्पॉन्स दिला, चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया येऊ लागल्या, तुमच्या कॉमेंट्स येऊ लागल्या, तुमचे रिॲक्शन येऊ लागले तर मलाही चांगलं वाटेल. आणि तुम्ही जर कमेंट करत नसाल, रिॲक्शन देत नसाल, काहीही प्रतिसाद देत नसाल तर मला वाटेल की मी जे काय सांगत आहे ते तुम्हाला समजत नाही आहे किंवा माझ्या नोट्स तुम्हाला आवडत नाही आहेत किंवा माझे सांगण्याची बोलण्याची पद्धत तुम्हाला आवडत नाही आवडत नाही आहे असं मला वाटेल. त्यामुळे हे सर्व तुमच्यावर डिपेंड आहे. लवकरात लवकर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. आणि ज्यांना ज्यांना नोट्स घ्यायचे ते तुम्ही प्रोसेस फॉलो करून नोट घेऊ शकता आणि ज्यांना घेणं शक्य नाही आहे अशांसाठीच मी हे फक्त व्हिडिओ करत आहे. आणि काळजी करू नका, तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा पास करू होण्यासाठी मी जे माझ्याकडून जेवढे होईल तेवढे मी मदत नक्की करेल.